येस, आणि या ठिकाणी ललिता madam, yes, Lalita madam unmute करू शकता आणि आपला प्रथमतः अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन एवढा जबरदस्त पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज गायडन्स केल्याबद्दल संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला आणि आपला परिचय द्यायचा आहे.
Thank you sir.
Yes.
मी ललिता शहाजी मगर, अंबाजोगाई येथून आहे.
येस. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी एका दिव्यांग विद्यालयामध्ये प्रिन्सिपलचं काम करते सर.
येस. आणि या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जोडण्याचं मुख्य कारण काय होतं आणि कधीपासून या गोल्डन स्टार परिवारासोबत आपण जोडलेला आहात?
गेल्या 22 महिन्यापासून सर मी या गोल्डन स्टार फॅमिलीशी जोडलेली आहे आणि मला डिसऑर्डर खूप होते सर. वजन तर थोडं फार वाढलेलं होतं माझं, पण डिसऑर्डर इतक्या होत्या की गेल्या 23 वर्षापासून मला ऍसिडिटीचा खूप त्रास होता, भयानक त्रास होता सर. आणि 1 मार्च 2021 साली माझी एन्जिओग्राफी पण झाली, कारण अंबाजोगाई इथं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मला संध्याकाळी 12 वाजता ऍडमिट करण्यात आलं आणि त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की ह्यांना सौम्य अटॅक येऊन गेलेला आहे आणि यांची एन्जिओग्राफी करावी लागेल. नंतर मला लातूर येथे कवटाळे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि माझी एन्जिओग्राफी केली, परंतु एन्जिओग्राफी केल्यानंतर ब्लॉकेज निघायला पाहिजे होतं, कारण अटॅक आलाय म्हणले ब्लॉकेजचे म्हणजे संकेत जास्त दाट असतात, परंतु मला ब्लॉकेज निघाले नाहीत, फक्त ऍसिडिटीमुळे हा त्रास झालेला आहे असं मला सांगितलं. आणि तसेच मला स्पॉन्डिलायटिसचा खूप त्रास होता सर. माझ्या मानेला बेल्ट होता, कमरेला बेल्ट होता, माझा उजवा हात मला काहीच काम करू देत नव्हता. माझी ट्रीटमेंट लातूर येथे जवळजवळ 8 वर्ष चालली सर. आणि नंतर मला अश्विनी हॉस्पिटल आहे, फतेपूरकर सर आहेत तिथं, आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मिस्टरांना सांगितलं की यांची म्हणजे या काय करतात, तर यांनी सांगितलं ही एका विद्यालयामध्ये प्रिन्सिपलचं काम करते, शिक्षिका आहे.
8 वर्ष.
मग त्यांनी सांगितलं की यांची नोकरी सोडून देऊ शकता का, तुम्हाला फार वाईट वाटेल म्हणले, परंतु यांची नोकरी सोडून देऊ शकता का तुम्ही? मग माझे मिस्टर म्हटलं की एवढं काहीला म्हणजे एवढा मेजर प्रॉब्लेम आहे का की हिला म्हणजे नोकरी सोडून द्यायची. त्यांनी सांगितलं होतं सर मला झाडू मारायचं नाही, स्वयंपाक करायचा नाही, वेणी पण घालायची नाही सर मला. हा, कारण केस कट करायला सांगितले, म्हणजे भयानक मला त्रास होता. त्याच्यानंतर टाचदुखीचाही खूप त्रास सुरू झाला आणि पोटाची चरबी वाढल्यामुळे माझं 2019ला माझं हर्नियाचं ऑपरेशन झालं सर, MIT मध्ये, लातूरमध्ये. आणि त्यांनी आता इथून पुढे जर पोटाची चरबी वाढली तर त्याच्यानंतर खूप मोठं ऑपरेशन होईल म्हणले, कारण ते काहीतरी जाळी टाकतात त्याच्यामध्ये, खूप मोठं ऑपरेशन होईल. आणि माझ्या अंगामध्ये सारखं चमक असायची सर. आज इथं मानेला चमक आली तर उद्या कमरेला यायची, म्हणजे काय करायचं काय कळत नव्हतं. मी खूप म्हणजे 2-2 3-3 4-4 किलोमीटर फिरायचे, घरी रामदेव बाबाचे आपले योगासन करायचे, मेडिटेशन करायचे, परंतु काहीच उपयोग होत नव्हता मला.
खूप त्रास होत होता. या फॅमिलीशी जोडून मला आज खूप आनंद वाटतोय सर. खूप मला म्हणजे सोन्या चांदीची नाही पण हिऱ्याची खाण सापडली आहे सर ही. कारण
येस, नक्कीच. मला ललिता मॅडम अजून एक जाणून घ्यायची, एवढे सारे चॅलेंजेस घेऊन तुम्ही ऑलरेडी जीवन जगत होता आणि हे जीवनशैली चालली होती, मेडिसिन युक्त लाईफ जगत होता, कसल्याही प्रकारचं काम करणं शक्य नव्हतं, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु तुम्ही ज्यावेळेस या गोल्डन स्टार फॅमिली सोबत पहिल्या दिवशी जॉईन झाला होता त्यावेळेस काय किती पद्धतीने वर्कआउट केला होता? आज तर आम्ही पाहिलं की एक तासाचा पॉवरफुल वर्कआउट गायडन्स केला, पण सुरुवात किती वेळ वर्कआउट झाली होती आपली?
त्या फॅमिलीशी जोडण्याच्या अगोदर मला माझ्या आणखी एक रिलेटिव्ह होते की माझा डीपीवरचा फोटो पाहून मला त्यांनी फोन केला होता की मॅडम तुमचा वेट फार वाढलेला आहे, थोडं कमी करता का? मग त्यांची लिंक मी जॉईन केली आणि मग मला ते वर्कआउट पाहिल्यानंतर मी म्हणलं नाही बाबा, मला मणक्याचा त्रास आहे आणि मी हे वर्कआउट कसं करू शकते, शक्यच नाही. आणि त्यांना मी पुन्हा रिस्पॉन्स दिला नाही. आणि मग माझे रिलेटिव्ह आहेत उद्धवजी कदम सर, त्यांचं स्टेटस एके दिवशी मी पाहिलं आणि सरांना फोन केला की सर हे काय सुरू आहे तुमचं, म्हणजे तब्येत तुमची खराब झाली, तुमचं एवढं वेट होतं का, तुम्हाला एखादा आजार झालेला आहे, दवाखान्यात दाखवून घ्या. मी भेटायला गेले त्यांना नंतर आणि मग सरांनी सांगितलं की नाही मॅडम, मी फक्त म्हणजे व्यायाम करत आहे आणि तुम्हालाही करायचंय का मॅडम? मग माझे ग्रेट कोच उद्धवजी कदम सरांनी मला मार्गदर्शन केलं, लिंक पाठवली आणि त्यांच्या स्टेटस पाहूनच तर मी जॉईन झालेले आहे. आणि सुरुवातीला फक्त एक 5 मिनिट वर्कआउट केलं, दुसऱ्या दिवशी थोडंसं जास्त केलं, परंतु पेन होईल. मग सर म्हणले नाही, म्हणजे इतकं जास्त करायचं नाही तुम्ही. आणि आज इतक्या चांगल्या पद्धतीनं मी वर्कआउट करते. माझे उद्धव म्हणजे great coach Uddhavji Kadam sir, Nagesh Awtade sir जर मला भेटले नसते तर आज या फॅमिलीमध्ये मी टिकून राहिलेही नसते आणि इतकं म्हणजे वर्कआउट करू शकले नसते. आज माझ्या एकही डिसऑर्डर राहिलेली नाही सर. आणि एक एक गोष्ट,
नक्कीच. टोटल फॅट लॉस किती झालाय आपला ललिता मॅम? किती दिवसामध्ये टोटल पहिल्या किती फॅट लॉस झालाय?
पहिल्याच 3 महिन्यामध्ये सर 9 किलो फॅट लॉस झालेला आहे.
पहिल्या 3 महिन्यामध्ये 9 केजीचा फॅट लॉस झालाय. आणि ह्या ज्या डिसऑर्डर होत्या आपल्याकडे, त्या डिसऑर्डर मध्ये काय बदल झाला आता?
हा, 9 केजी. सर माझा मानेचा बेल्ट तर केव्हाच निघून गेलेला आहे. काय माझा आज हात काही दुखत नाही किंवा मान दुखत नाही, मला कमरेला बेल्ट लावायची गरज नाही, टाचही दुखत नाही माझी. आणि सर मला पेन किलरच्या गोळ्या आणि ऍसिडिटीच्या गोळ्या रोज सकाळ आणि संध्याकाळ गोळी खावी लागत होती. म्हणजे इतका भयानक माझा त्रास होता.
येस, नक्कीच. एवढे सारे चॅलेंजेस, पेनकिलरच्या टॅबलेट, बऱ्याचशा त्या मेडिसिन युक्त लाईफ जगत होत्या. एक मुख्याध्यापिका आहेत म्हणजे शाळेवरती आणि त्यांची लाईफस्टाईल आणि त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये असलेले चॅलेंजेस या ठिकाणी पाहू शकतो. 67 kg वरती असणाऱ्या ललिता मॅडम आणि आज 57 वरती पहिल्या 3 महिन्यातच त्यांचा नियर अबाउट 9 ते 10 kg fat loss झाला आणि हे सगळे चॅलेंजेस त्यांचे दूर झालेत. मॅडम, काय वाटतंय एकदा जुन्या फोटोकडे पाहिल्यानंतर, जुनी लाईफस्टाईल आठवल्यानंतर?
नाही सर, फार बदल वाटतो, कारण पोटाची चरबीच माझी खूप वाढलेली होती आणि हर्नियाचं त्याच्यामुळे तर ऑपरेशन झालेलं होतं.
येस.
हा, एवढा बदल सर. माझी मैत्रीण आहे गायनिका, त्या म्हणल्या होत्या की पोटाची चरबी कधीच कमी होऊ शकत नाही. पण मला
परंतु या ठिकाणी बदल झाला आपल्यामध्ये.
म्हणजे डॉक्टर सांगतात की चरबी कमी होत नाही. म्हणजे जिथं डॉक्टरचं काम संपतं तिथं आपल्या आरोग्य फॅमिलीचं काम सुरू होतं सर.
नक्कीच. आणि या सर्व बदलाचं मुख्य राज काय सांगाल आपण?
तर 20% वर्कआउट आणि 80% हा माझा जगातील सर्वोत्कृष्ट आहार, कारण याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही सर.
येस, नक्कीच. खूप जबरदस्त अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे हे तर.
100% कोचचं मार्गदर्शन तर आहार घेऊनही काही उपयोग नाही. म्हणजे कोचचं मार्गदर्शन जर नसेल काय तर काहीच करू शकत नाही. त्रिसूत्रीचा कार्यक्रम आहे हा, वर्कआउट, सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन.
येस, नक्कीच. तीनही गोष्टी महत्वाच्या आहेत. यातली एकही मिस झाली तर आपल्याला प्रॉपर रिझल्ट येत नाही किंवा त्याचा बेनिफिट व्यवस्थित होत नाही, असं ललिता मॅडमचं म्हणणं आहे. तर नक्कीच मॅडम, खूप आपले खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी वैयक्तिक बदल आहे. आपण ज्या गोष्टी ऐकल्या, एवढे सारे चॅलेंजेस की अक्षरशः डॉक्टर साहेब सांगतायत की आता नोकरी सोडून देण्याची वेळ आहे, म्हणजे इथपर्यंत परिस्थिती गेली होती. आणि त्याचं मुख्य कारण डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की ही वाढलेली चरबी, ही चरबी तुमच्या शरीराला वर्किंग मध्ये येऊन देऊ शकत नाही आणि जर आपण वर्किंग करत राहिलो तर त्याचे परिणाम खूप जास्त होतील शरीरावरती पुढे चालून. तर एवढे चॅलेंजेस घेऊन जीवन जगणाऱ्या ललिता मॅडमनी आज पॉवरफुल, म्हणजे थोडक्यात केस सुद्धा विंचरायचे नाही या पद्धत इथपर्यंत त्यांची परिस्थिती गेली होती आणि आज एक तासाचा वर्कआउट आपल्या सर्वांना गाईड करतायत. म्हणजे हा बदल, ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्यामध्ये झालाय आणि त्याचा राज त्यांनी सांगितलं की वाढलेली 10 किलोची चरबी शरीरातून काढून टाकली आणि जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि कोचचे योग्य मार्गदर्शन, व्यायाम केला, या सर्व गोष्टी करून त्यांनी 10 किलो चरबी कमी झाली आणि त्यांच्यामधले हे सर्व बदल आज चरबी कमी झाल्यामुळे झाले. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. तर खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा ललिता मॅडम आपल्याला असंच हेल्दी, हॅपी, निरोगी जीवनशैली जगण्यासाठी. डिस्क्लेमर देईल की हा त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो.
सर एक मिनिट.
येस.
तर आता आणखी म्हणजे आपल्या गेल्या 2 वर्षामध्ये खूप कोरोनाचं महासंकट आलेलं होतं या जगावर आणि या संकटाला म्हणजे मला पण फार म्हणजे आमचे नुकसान झालेलं आहे की या कोरोनामध्ये माझ्या पतीचं
Yes. Yes yes yes.
म्हणजे फार वाईट घटना घडलेली आहे सर. मला नेहमी वाटतं की ही आरोग्य फॅमिली जर मला फक्त 1 वर्ष अगोदर कळाली असती तर माझ्या घरावर एवढं संकट येत नव्हतं सर. फक्त 1 वर्ष.
Yes, म्हणजे कोविडमध्ये मॅडमच्या मिस्टरांना कोविडच्या कालावधीमध्ये त्यांचं निधन झालं, तर नक्कीच त्यांना वाटतंय की एवढा मोठा चांगला परिवार आणि एवढी छान असं फॅमिली जर मला अगोदर 1 वर्षापूर्वी मिळाली असती तर खूप सुंदर बदल आणि आज कदाचित जी परिस्थिती आज आहे ती नसती, याच्यापेक्षा खूप बेटर असती. कारण की त्यांना अश्रू अनावर होत आहेत, कारण की परिस्थितीच तशी की आरोग्य फॅमिली प्रत्येकाच्या नशिबाला वेळेवर मिळत नाही, कधी कोणाला वेळेवर मिळते, कोणाला वेळेवर मिळत नाही. म्हणून खूप सारे फॅमिलीला त्यांच्या माध्यमातून हा संदेश आहे की तुम्ही नशीबवान आहात काही लोक की त्यांना लेट मिळाली आणि त्याच्यामुळे त्यांच्या परिवारातलं खूप मोठं जे करता पुरुष परिवारातला गेल्यानंतर काय परिस्थिती असते आणि एका महिलेचं पती ज्यावेळेस जातो एखाद्या ह्यांनी डिसऑर्डरनी, तर नक्कीच त्यांचं म्हणणं बरोबर आहे की 1 वर्ष अगोदर जर मिळाले असती तर कदाचित आज परिस्थिती खूप वेगळी असते आणि त्यांचा परिवार पूर्णपणे हेल्दी झाला असता. मॅडम, नेमकं त्या कालावधीमध्ये डॉक्टरांनी काय सजेशन दिलं होतं आणि पुढे काय परिस्थिती घडली होती आणि आज तुम्ही तर फिट अँड फाईन झालात, परंतु जर आरोग्य परिवार असता तर काय आपल्याला वाटतं काय झालं असतं?
सर आरोग्य परिवार असला तर त्यांना बीपीचा त्रास होता थोडाफार आणि ब्लड वितळायची पण गोळी होती आणि घाबरल्यामुळे पण म्हणजे त्यांचं हे झालं, कारण तब्येत चांगली होती परंतु फार घाबरूनच दुसऱ्या लाटेमध्ये हे झालं म्हणून मला.
येस.
आणि माझ्या आईचं पण ब्लड तयार होत नव्हतं, HB कमी होती. म्हणजे मला नेहमी वाटतं की मला हे जर आरोग्य फॅमिली फक्त 1 वर्ष अगोदर मिळाली असती तर माझ्या दोन्ही व्यक्ती आज गेल्या नसत्या सर.
येस, नक्कीच. कारण की लाईफस्टाईल आणि गायडन्स, मार्गदर्शन या गोष्टीमुळं हे नक्कीच घडलं असतं. परंतु तुमच्या परिवारात जेव्हा परिस्थिती आली ती नक्कीच कोणावरती येऊ नये हा संदेश त्यांना या माध्यमातून द्यायचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने सिरियस पद्धतीने आपल्या घरातील कुटुंबाची प्रत्येकाची काळजी घेणं आणि त्यांना एका चांगल्या सवयी लावणं आणि आपली शरीराची काळजी घेणं ही खूप महत्वाची गरज आहे. कारण की एका परिवाराचा कर्ता पुरुष गेल्यानंतर काय परिस्थिती येते हे नक्कीच प्रत्येकाला माहिती आहे. तर सर्वांनी नक्कीच ललिता मॅडमला लागलेली ठेच आणि पाठीमागच्यांनी शहाणं होणं हे गरजेची गोष्ट आहे. सर्वांना त्यांच्या या अनुभवातून शेअर करतायत त्या. तर ललिता मॅडम नक्कीच, परंतु हा परिवार मिळाल्यावर त्यानंतरचा कालावधी आपण एक वर्षभर नेमकी काय परिस्थिती होती आपली? कारण की घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर आपली परिस्थिती बदलली असेल आणि आपण खूप डिप्रेशन मध्ये व्यक्ती जात असतो आणि मग परिवार मिळाला, तुम्ही स्वीकारला आणि आज तुम्हाला काय वाटतं?
सर, मला जगण्याचीच इच्छा राहिलेली नव्हती आणि प्रत्येक जण भेटायला यायचं आणि म्हणायचा नाही आता मुलांसाठी जगायचं, मुलांसाठी जगायचं. पण प्रत्येक क्षण वाटायचं काय, मलाही कोविड खूप झालेला होता सर, माझा 13 क्युअर झाला होता. कारण मी माझ्या पतींना ऍडमिट केलं की मी त्यांच्या सोबतच होते, कारण ते घाबरायचे आणि घाबरल्यामुळं मग म्हणायचं की नाही या कालावधीत आपण त्यांच्या सोबत नाही तर काय करायचं, मग जगून काय करायचंय. आणि त्यांनी गेल्यानंतर तर एवढं डिप्रेशन होतं की म्हणजे जगण्याची काही इच्छा राहिलेली नव्हती. आणि प्रत्येक जण आलं की म्हणायचं आता थोडंसं व्यायाम करा, कारण बसून बसून टेन्शन तर एवढं होतं, रात्र रात्र झोप यायची नाही सर मला. आणि त्याच्यामुळे तर जास्त म्हणजे छातीचा त्रास सुरू झाला, ऍसिडिटी जास्त वाढली. खाली झोपलं की वाटायचं आता मला म्हणजे अटॅक येते का काही की, आणि मी जर मेले तर आता लेकरांचं काय व्हावं. एक वाटत होतं की जगून काही उपयोग नाही, आणि एक मन वाटत होतं की मी जर गेले तर मग माझ्या लेकरांना कोण बघल. आणि एवढ्या डिप्रेशन मध्ये असताना काय मग उद्धव सरांचं एक दिवशी स्टेटस पाहून खरंच माझ्यासाठी उद्धवजी कदम सर म्हणजे देवाच्या पलीकडेही जाऊन म्हणजे त्यांना मानावं लागन, कारण आजही मी जगत आहे केवळ उद्धवजी कदम सरांमुळं आणि नागेशजी आवताडे सरांमुळं, कारण दोघांचंही नेहमी मार्गदर्शन असतं आणि सहकार्य पण असतं सर. कारण या डिप्रेशन मधून बाहेर केवळ मी आरोग्य फॅमिलीमुळे आले. कारण मला सकाळी उठलं की मला असं म्हणजे धडधड व्हायचं की आता कसं होईल, आता कसं होईल. कारण लेकरं आता मुलगी माझी BMS ला आहे आणि मुलगा 10वीला आहे. लेकरं वयात आल्यानंतर एकट्या लेडीजना कसं हँडल करायचं, खूप त्रास होतो सर.
नक्कीच खूप वेगळी परिस्थिती निर्माण होते. सगळं कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर आली होती आणि त्यात आपण डिप्रेशन मध्ये, मग कुटुंबाचं काय होईल काय नाही, आणि त्यातून आपण या आरोग्य परिवारात आलात, त्या डिप्रेशन मधून बाहेर निघालात आणि आज एक हेल्दी लाईफस्टाईल आणि संपूर्ण कुटुंबाची जिम्मेदारी एक समर्थपणे चालवत आहे. तर हाच सुद्धा एक
सर, माझं तर कुटुंब आहेच, पण मला 25 विद्यार्थी आणि 8 कर्मचारी, काय हेही माझं निवासी विद्यालय आहे, तेही मला तिथंही मला आईसारखं सगळं काही जबाबदारी पार पाडावं लागतात सर.
येस, नक्कीच. कारण की त्या ठिकाणी सुद्धा सगळ्या त्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. ते एक कुटुंब आहे, हा त्यांचं स्वतःच एक कुटुंब आहे आणि वरून त्यांच्यावरती झालेला आघात आणि हे सगळं त्या गेलेल्या डिप्रेशन मध्ये आणि त्यातून जीवन जगावं की मरावं या परिस्थितीमध्ये परिस्थिती निर्माण झालेली. कारण की ते साहजिक आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर असा क्षण आला तर तिथं ते होतच आणि मग त्यातून त्या या परिवारामध्ये जोडल्यानंतर बाहेर पडल्यात असं अनुभव आहे. कारण की एवढा सपोर्ट या फॅमिलीच्या माध्यमातून केला जातो की तुमच्यामध्ये बदल प्लस तुम्ही माइंडनी सुद्धा फ्री राहिले पाहिजे, तुम्ही त्यातून बाहेर निघले पाहिजे त्या डिप्रेशन मधून. कारण की झालेली गोष्ट परत येत नाही, परंतु मग राहिलेलं जीवन आपण जगायचं तर कोणासाठी आणि कशासाठी जगायचं, तर हा एक प्रश्न असतो. मग त्यातून त्यांनी मुलांसाठी आणि परिवारासाठी आणि त्या ज्या मुख्याध्यापिकेचं काम करतायत तिथंही एक परिवार आहे आणि हा गोल्डन स्टार परिवार त्यांना मिळाला आणि हे सगळं त्यांचं व्यवस्थित सुस्थितीत आज चालवतायत, सक्षमपणे त्या हेल्दी झाल्या. तर नक्कीच हा सुद्धा एक डिस्क्लेमर देईल की हा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, कारण की हा एक बदल आयुष्यामध्ये नक्कीच कुठेतरी घडतो आणि याला लागतं ते म्हणजे मार्गदर्शन आणि ते त्यांचे coach Uddhav Kadam sir, Nagesh sir यांच्या माध्यमातून त्यांनी घेतलं आणि आज सुंदर पद्धतीने सगळं हाताळतायत आणि त्यांचे हा रिझल्ट जगातील नंबर 1 संतुलित आहार जर त्यांच्या आयुष्यामध्ये आला नसता तर कदाचित आज सुद्धा परिस्थिती वेगळी असती, जी एवढा जो बदल झालाय तो सुद्धा नसता. तर thank you madam, आणि तुम्हाला नक्कीच या परिवाराचा सपोर्ट आहे कायमस्वरूपी, तुम्ही हेल्दी हॅपी राहायचंय. आणि आज तुमच्याकडे एक अजून एक जिम्मेदारी आली की या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आपल्याला आपल्यासारखी परिस्थिती असणाऱ्या व्यक्तींना अजून म्हणजे तुमच्यावर जी परिस्थिती आली ती कोणत्या एखाद्या कुटुंबावर पुन्हा येऊ नये यासाठी नक्कीच त्यांना मार्गदर्शन करायचंय, गायडन्स करायचंय आणि त्यांना या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आणून त्यांच्यामध्ये बदल घडवायचे.
प्रत्येकाला मार्गदर्शन करते. बरेच लोक माझ्यामुळं व्यवस्थित झालेले आहेत सर. जे रांगणारे लोक आहेत, ज्यांना काही करता येत नव्हतं, माझ्यासारखी अवस्था होती, तेही माझ्या काकू मावशी सगळे म्हणजे फार व्यवस्थित झालेले आहेत. आणि सर मला एकच सांगायचं सगळ्यांना की माझ्या कुटुंबावर जे जे म्हणजे एवढी ही झालेलं आहे, माझं नुकसान झालेलं आहे, की कुणाचंच पुढील आयुष्यामध्ये होऊ नये. प्रत्येकानं आपली आपली इम्युनिटी पॉवर वाढवावी आणि प्रत्येकानं आपल्या फॅमिलीतच नाही तर आपल्या नात्यातील असेल, मित्रमैत्रिणी असेल, या सर्वांना या फॅमिलीत जोडण्याचं काम करावं. कारण आरोग्यम धनसंपदा, जर आरोग्य असेल तरच सर्व काही आहे सर, नाहीतर कुठं काहीच मिळणार नाही. माणसाला वाटतंय आज की म्हणजे पैसा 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 काहीच करत नाही सर. पैसा तर आयुष्यासाठी म्हणजे लागतोच, परंतु तब्येत खूप महत्वाची आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या फॅमिलीतील सर्व मेंबरना म्हणजे या सकस संतुलित आहाराची ओळख करून द्यावी, व्यायामाची ओळख करून द्यावी आणि कोचचं मार्गदर्शन घेऊन आपली तब्येत, आपलं आयुष्य आरोग्यमय निरोगीमय राहावं हीच सदिच्छा व्यक्त करते सर आजच्या दिवशी.
Yes, thank you Lalita madam, खूप छान संदेश दिला आहे. नक्कीच तुमच्या रिझल्टच्या माध्यमातून आणि तुमच्यावर आलेली परिस्थिती कोणावरती येणार नाही याची काळजी आपला परिवार, आज 400 पार्टिसिपेट आहेत, ते 400 कुटुंब थोडक्यात अजून 400 कुटुंबाला नक्कीच याचं मार्गदर्शन करतील आणि अशा पद्धतीचा परिस्थिती कोणावरती येऊ नये यासाठी नक्की त्यांना मार्गदर्शन करतील आणि गोल्डन स्टार परिवाराची ओळख करून देतील. आम्ही विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो. तर thank you, thank you आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
आज संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीचे गोविंद सरांचे आणि कृष्णा बांगर सरांचेही मी खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद सर.
Thank you. तर हा होता ललिता मॅडम यांचा अनुभव. खूप जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन आणि जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, त्यांचे कोच आणि डेली वर्कआउट याच्या माध्यमातून झालेला बदल हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. वन्स अगेन डिस्क्लेमर देईल.